श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक 9 जून.
श्रीराम जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. वासना नाश हाच मोक्ष.
श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक 9 जून. श्रीराम जय राम जय जय राम. वासना नाश हाच मोक्ष. पुष्कळदा भक्ती म्हणजे काय किंवा परमार्थ कशाला म्हणतात हेच आपल्याला कळत नाही. ज्याला प्रपंच नीट करता येत नाही त्याला नाही परमार्थ करता येणार. प्रपंचाला कंटाळून भक्ती नाही येणार. कंटाळा प्रपंचाचा येण्यापेक्षा विषयांचा आला पाहिजे. मला सुख व्हावे हा प्रत्येक जीवाचा मुख्य हेतू असतो. मोक्ष म्हणजे निरतिशय सुखाचा अनुभव होय. जिवंतपणी मिळालेली अत्यंतिक सुखाची स्थिती अशी मोक्षाची व्याख्या करता येईल. खरोखर भगवंताजवळ काय कमी आहे? एक आपले मन त्याला द्यावे आणि त्याची श्रद्धायुक्त भक्ती करावी. काळजी करणे म्हणजे भगवंतावर भरवसा नसणे होय. प्रारब्धावर देह टाकणे ही खरी संन्यासवृत्ती होय. वासना न ठेवता आपल्या हातून कर्मच होत नाही, त्याला काय करावे? माझे समाधान माझ्याजवळ असताना दुसरीकडे ते मिळेल असे आपल्याला वाटते, हेच आपले चुकते. हवे पण संपले नाही तोपर्यंत समाधान नाही. हव्यास मरेपर्यंत सुटतच नाही. हे सर्व रोगांचे मूळ आहे आणि म्हणूनच ज्याची वासना नाहीशी झाली तो मोक्षत्वाला गेला खरा. आशेची निराशा झाली नाही तोपर्यंत भगवंताचा दास नाही होता येणार. आशा जेव्हा मनात उठेल तेव्हा ती भगवंताला अर्पण करावी. प्रत्येकाला वाटते मी श्रीमंत व्हावे, पण किती जण तसे होतात? म्हणजे ही निराशाच नाही का? प्रपंच खरोखरीच नाटकासारखा आहे.
नाटकामध्ये एखादा मनुष्य राजा झाला काय किंवा भिकारी झाला काय, प्रत्यक्ष जगामध्ये त्याला किंमत नाहीच. उलट भिकाऱ्याचे काम करणाऱ्याने ते जर उत्तम केले तर लोक त्याचे कौतुकच करतात. तसेच प्रपंचामध्ये कोणी श्रीमंत असला काय किंवा कोणी गरीब असला काय याला महत्त्व नसून त्याने भगवंताचे अनुसंधान किती ठेवले याला खरे महत्त्व आहे. आपण पैसा साठविला तर गैर नाही, पण त्याचा आधार न वाटावा. अनुसंधानाच्या आड त्याला येऊ देऊ नये. विषयावर जोपर्यंत तुमचे सुख अवलंबून आहे तोपर्यंत भक्तीचे खरे सुख मिळत नाही. एक भगवंतच मनापासून हवा असे वाटले पाहिजे, म्हणजे तो प्राप्त होतो. मी करतो असे कधीच म्हणू नये. मी आपल्या तपश्चर्येने भगवंताला पाहीन असे जो म्हणतो त्याला भगवंताचे दर्शन होणे कठीणच असते. विषय मिळाला नाही म्हणजे तळमळ लागते. त्याप्रमाणे भगवंत भेटला नाही तर तळमळ लागावी. आजच्या आपल्या स्थितीत आपल्याला काय करता येणे शक्य आहे हे प्रथम पाहावे. परमार्थ समजून जो त्याचे आचरण करील त्याला तो लवकर साधेल. त्या माणसाला प्रपंच सोडून जाण्याचे कारणच उरणार नाही. हवे व नको याचा आग्रह नसावा, यातच वासनेचे मरण आहे. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज म्हणतात की खरं तर आपल्याला खरी भक्ती म्हणजे काय किंवा परमार्थ कसा करावा हेच मुळात कळत नाही. आणि ज्याला मुळात प्रपंच नीट कळला नाही त्याला परमार्थ तरी कसा कळणार, भक्ती कशी कळणार? कारण महाराजांचं सांगणं हेच आहे, प्रपंच व्यवस्थित कर्तव्यबद्ध पद्धतीने पार पाडूनच आपण परमार्थ साधू शकतो. आणि असा परमार्थ साधणं खरंच खूप श्रेष्ठ आहे आणि कठीणही आहे. तसंच महाराज म्हणतात की भगवंताजवळ आपल्याला देण्यासारखं सारं काही आहे आणि तो आपल्याला देऊही शकतो, पण परमेश्वराला आपल्याकडून जे प्रेम अपेक्षित आहे ते प्रेम आपण त्याला सर्वस्वाने अर्पण करायला हवं आणि त्याची भक्ती करायला हवी. आणि अशाच प्रकारे त्याच्या अनुसंधानात राहून आणि त्याचं नामस्मरण करून आपण त्याला प्राप्त करू शकतो. आणि भक्तीमध्ये खरं तर गरीब काय किंवा श्रीमंत काय याला महत्त्वच नसतं, कारण गरिबाकडे आणि श्रीमंताकडे किती पैसा आहे किंवा किती त्याच्याकडे देण्यासारखं आहे याच्यापेक्षा त्याला भगवंताचं अनुसंधान किती साधलं आहे हे महत्त्वाचं ठरतं. आणि असं अनुसंधान नामस्मरण करता करता जो साधतो त्यालाच त्याची प्राप्ती होऊ शकते.
परमेश्वराची खरी तळमळ लागणं गरजेचं आहे. आपण प्रपंचातनं बाहेर राहण्यापेक्षा आपली विषयांमध्ये जी वासना अडकलेली आहे ना, ते चिकटलेपण तो हव्यास आपल्याला सोडता यायला हवा आणि त्याचं अनुसंधान साधायला हवं, त्याची तळमळ लागायला हवी. अशी ही परमेश्वराची तळमळ तुम्हा आम्हा साऱ्यांना लागो आणि त्याच्या नामस्मरणाने त्याची प्राप्ती तुम्हा आम्हा साऱ्यांना हो, हीच त्याच्या चरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठी खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.